नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री पदाची जिल्हानिहाय यादी समोर आलेली आहे आणि पालकमंत्री पदावरून बऱ्याच जिल्ह्यामध्ये मंत्र्यांची आणि नेते मंडळाची नाराजी देखील व्यक्त होत आहे. परंतु मित्रांनो, हे पालकमंत्री पद काय आहे, पालकमंत्री पद एवढं महत्त्वाचं काय आहे आणि प्रत्येकजण पालकमंत्री पद मिळावं म्हणून का झटपटत असतात हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, तसं पाहता पालकमंत्री पदाला कुठलाही घटनात्मक दर्जा नाही आहे. पालकमंत्री पद हे घटनेनं बनवलेलं नाही. 1972ला ज्यावेळेस वसंतराव नाईक हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी प्रत्येक जिल्ह्याचा एक नियोजनात्मक आराखडा बनवण्यासाठी जिल्ह्यावरती प्रभारी नेमले आणि हेच प्रभारी पुढे जाऊन पालकमंत्री म्हणून ओळखू लागले. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून मधुकरराव चौधरी आणि देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यात वाद झाला. त्यामुळे पालकमंत्री हा बाहेरच्या जिल्ह्यातला असावा हा नियम घालून देण्यात आला. परंतु हा नियम देखील काही दिवसानंतर मोडला आणि त्या संबंधित जिल्ह्याचाच पालकमंत्री बनू लागला. मित्रांनो, पालकमंत्री हा जिल्हा नियोजन समितीच्या अध्यक्षपदी असतो किंवा त्या समितीचं अध्यक्षपद त्यांच्याकडे असतं. त्यामुळे त्या जिल्ह्याला जो काही निधी मिळत असतो त्या निधीमधला काहीशे कोटी निधी नियंत्रित करण्याचा अधिकार पालकमंत्र्याला असतो. त्यामुळे प्रत्येक मंत्र्याला संबंधित जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटावं अशी आशा असते आणि त्यासाठी ते झगडत असतात किंवा पालकमंत्रीपदाची आशा ठेवत असतात. धन्यवाद.